माजलगाव धरणाची सायंकाळची बातमी समोर आलेली आहे. या सायंकाळच्या बातमीनुसार माजलगाव धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर धरणामध्ये पाण्याची आवक सध्या कशा प्रकारे चालू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनेलवर स्वागत आहे. माजलगाव धरणाची सायंकाळची बातमी आलेली आहे. सायंकाळच्या बातमीनुसार माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवकमध्ये घट झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण माजलगाव धरण क्षेत्रामध्ये पडत असलेल्या पावसाने विश्रांती घेतल्यामुळे माजलगाव धरणामध्ये येणारी पाण्याची आवक देखील आता घटली असल्याचं पाहण्यास मिळत असून सध्या सिंदफणा व बिंदुसरा नदी पात्रातूनच माजलगाव धरणामध्ये तीन हजार क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. याचबरोबर माजलगाव धरणामध्ये उपयुक्त पाणीसाठा हा एकशे एकवीस पॉईंट झिरो झिरो दलघमी इतका झाला असल्याचं देखील ह्या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं असून माजलगाव धरण जे आहे ते सायंकाळच्या बातमीनुसार पासष्ट पॉईंट वीस टक्के भरलं असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना आता विलंब होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये घट झाल्यामुळे माजलगाव धरणाची देखील टक्केवारी वाढताना आता विलंब होत आहे. माजलगाव धरण जर पाहिलं तर गेल्या दहा दिवसामध्ये जवळपास माजलगाव धरण हे चाळीस टक्केपेक्षा अधिक भरलं असल्याचं देखील ह्या आकडेवारीतून समोर येत असून सध्या आलेल्या बातमीनुसार माजलगाव जे धरण आहे ते पासष्ट पॉईंट वीस टक्के भरलं असल्याचं या अधिकृत आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.